मित्रांनो, तुम्हाला आज शेळ्यांची वयोमर्यादा किती असती आणि ती कशी ठरवायची याच तुम्हाला माहिती सांगतो थोड्यापैकी. आता शेळ्यांचं म्हणजे प्राण्यांचं, कुठल्याही प्राण्यांचं वय हे त्याच्या दातावरनं ठरवलं जातं. म्हणजे 2 दात, 4 दात, 6 दात आणि 8 दात. 8 दाताच्या वरती तो प्राणी एकदम म्हणजे पूर्ण मॅच्युअर झालेला असं समजलं जातं. आता तुम्हाला हा बोकड आहे, ह्या बोकडाचं वय अंदाजे किती असेल एक सहज बघितलं तर मग आपण म्हणू शकतो की एक 1.5 वर्षाचा हा बोकड असेल. पण ह्याचा अंदाजे जर वय 1.5 वर्ष म्हणून जमणार नाही, परफेक्ट जर वय काढायचं असलं तर तुम्हाला ही माहिती सांगतो. त्या बोकडाची दात बघायची, तर बघा मित्रांनो, म्हणजे 2 दात, बाकीची दात अजून हाय अशी आहेत त्याची, तोडलेली नाहीत. म्हणजे 2 दातावर हा बोकड आहे, म्हणजे कमीत कमी 12 महिन्याचा ते 13 महिन्याचा हा बोकड आहे. त्याच्यानंतर हा उस्मानाबादीमधील बोकड आहे मित्रांनो. आपल्या गावरान शेळ्यांसाठी अत्यंत उपयुक्त म्हणून ब्रीडर म्हणून आपण याचा उपयोग करतो. 12 महिन्यामध्ये कमीत कमी 45 ते 46 47 किलो वजन असणार आहे याचं. उस्मानाबादीची ओळख जर म्हणलं तर उस्मानाबादीमध्ये 2 जाती येतात मित्रांनो, एक लांब कानाची आणि एक बारीक कानाची. त्यामध्ये ही बारीक कानाची जात आहे उस्मानाबादी. मागं शिंग वळलेली, चेहऱ्याचा शेप एकदम सरळ, ही नकोट जी म्हणतो आपण याला नाक, हे म्हणजे असं ज्या जातीचं असं उभार असतं ते म्हणजे बाहेरची जात असते, म्हणजे थोडक्यात राजस्थानी म्हणा किंवा आफ्रिकन बोर म्हणा किंवा आपले जमनापारी. तर ही उस्मानाबादीच आहे. ह्याचं तोंड आणि शेळ्यांचं तोंड एकच असतंच मित्रांनो. बोकडाचं म्हणजे प्रॉपर असं काही वेगळं दिसून येत नाही. ठेवण त्याची बघितलं तर गर्दन बघा त्याची, शिंग बघा, छाती बघा त्याची, आणि पाय मजबूत पाहिजेत. शेळ्यांसाठी ब्रीडर जर बघायचं म्हटलं तर त्याचे पाय हे मजबूत असले पाहिजेत. अशा पद्धतीने ब्रीडर घेताना निवड करताना अशा पद्धतीचा करावा, जेणेकरून हा 12 महिन्याचा आहे. अजून याची एक मूठ म्हणजे एक इथपर्यंत उंची जाणार आहे मित्रांनो. आता सध्याला उंची याची म्हणलं ना तर एक 36 इंचाचा असणार आहे, 36 ते 37 इंच बऱ्यापैकी आहे.
नको रे, मी घरातलं उचलते बारकाय जरा ह्याच्यापेक्षा.
तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला नक्की.
ये इकडे.
त्याला उचलूनच आणलं.